हाय हॅलो नमस्कार, मी काजल. आम्ही सगळेजण छान तयार झालो आहोत आणि आता चाललोय गजानन महाराजांच्या दर्शनासाठी. चला सो गाईस चला. आप्पाने ब्लू कलरचा छान शर्ट घातलाय, प्रतीकने टी शर्ट, आपली साडी नेसली आहे आणि मी पण साडी. चला आता हं, चला चला सीट.
फ्लॅश लाव ना, फ्लॅश.
चला बसलात का? बसलात का?
हो.
चला चला चलो भैयाजी
माझी सोनी.
चला. गजानन महाराज की जय.
नाही आज आता रूमच नाहीये त्यांना डॉर्मेटरीमध्ये राहावं लागेल.
अक्काबाई चला. बघा
डॉर्मेटरी.
इतक्या गाड्या येतात ते.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी.
बघ समोर शंभू बघ, समय आली समय.
हो, समोर. माझ्या अंदाजाने वीस पंचवीसच्या आसपास आहे.
हे बघ हे बघ दिसली. आज शेगाव मध्येच गर्दी दिसते एकंदरीत. आम्ही निघालोय आणि आता जवळ आलोय मंदिराच्या. तर बघा खूप गर्दी आहे, का कळत नाही आज पण का गर्दी आहे. ट्रॅफिक पोलिसांची वेगळं चाललंय बिचाऱ्यांच्या मागे कष्ट. शंभू तू का बरं शांत झालाय भाऊ? अ गुंडू हा का बरं शांत बसला कळलं नाही.
एकदम शांत बसलाय तो.
ए पिल्लू राणू, आज आमच्या बंडीने मस्त शर्ट पॅन्ट घातलेला आहे, सुंदर सुंदर.
उद्याची गाडी मॅन्युअल सिस्टीम म्हणजे
हो, सेन्सर आहे.
हे बघा एम फुल, ओ ला आप एम ला फुल, आपा एन ला आहे एक अवेलेबल आहे फक्त.
सिस्टीम आहे. चल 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 चल. पुढं एक आहे बघ. हा काय, हा निघाला ना एक. हा आता कारवाला बाहेरच चाललाय म्हणजे हा निघालाय.
हा चला,
तो आत जाऊन परत बाहेर आला असं.
हा असं होऊ शकतं.
कारण तो बाहेर चालला तर दर्शन झालं, तो बाहेर जाण्याचा मार्ग आहे.
हे बघा इथे लिहिलंय स्पष्ट एम फुल.
पुढे एक कार गेली ना
चल ना बाबा पण पुढे आपल्याला काय आहे एवढं.
जाऊ दे.
फुल लिहिले, फुल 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 फुल.
अवेलेबल दोन आहेत पुढे.
हा इथे पुढे बघा अवेलेबल दोन आहे ना स्पष्ट, एन मध्ये दोन आहे. नाही काय म्हणताय,
ही काय निघाली गाडी?
जी मध्ये जाऊ दे, इथं पॅक झालेलं आहे.
माऊली, ही काय गाडी गेली?
हा
ही काय ओमनी?
तिथे अवेलेबल येते ना.
ना ना बाहेर जायचं आहे का?
अहो, माऊली ओमनी निघाली ना आता, ही काय?
अरे हो, तरी नंबर असेल तिकडे, नंबर भरत आणायला लागेल त्याचा, तसं नाही चालत. हे फक्त बाहेर काढणं चालू आहे.
असं आहे का?
हा चला इथे अवेलेबल असून नाहीये तरी इथे नाहीये.
पहिले तिकडनं भरत आणतात ते इथपर्यंत.
बघा ओ फुल पी मध्ये पण लिहिलेलं आहे फुल फुल फुल. त्यांनी सांगितलं आता तुम्ही इथे जी मध्ये जा. आता जी मध्ये एकच अवेलेबल दाखवतोय तो.
अरे आहे पण त्या सिस्टीम वाईज आहे बर का.
हे भरल्याशिवाय पुढचं भरत नाही.
हा चला आपा इकडे ये. थांब. सो गाईस चला आता गाडी पार्किंग करून झाली आहे आणि आम्ही निघालोय. आम्ही तर नेहमीच शेगावला येत असतो.
पुढे बघ, पुढे बघ,
हो हो थांबले.
इकडे इकडे एम मधून जायचं.
एम मधून जायचंय. ओके. आम्ही सगळेजण नेहमी शेगावला येतो, मात्र प्रतीक आहे ना पहिल्यांदा गजानन महाराजांचं दर्शन घेणार आहे. तो कधीच इकडे आलेला नाहीये आणि आज पहिल्यांदा आलाय तो दर्शनासाठी. चला सगळ्याच ठिकाणी काय यार गर्दी आहे बघा. सो गाड्या येतात ते जातातही आहे, पण गर्दी काही कमी व्हायला वेळ नाही. आणि शेगावला आला ना की छान मस्त पक्ष्यांचे आवाज ऐकायला मिळतात. चलो सरका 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 माऊली.
दादा म्हणे पहिल्यांदा चालले म्हणे लग्नानंतर, सो तुम्हाला मस्त गजरे घेऊन देतो म्हणे. मग काजलला आणि मला आणि छान साड्या नेसल्या आम्ही दोघींनी आज, त्याच्यामुळे आज गजरे. किती रुपयाला आहे बाप्पा?
वीस रुपयाला एक म्हणतोय. अजून दोन देऊन दे शंभर मध्ये.
सो गाईज बघा आपण गजरे घेतलेले आहेत आणि आता हे सगळेजण घेतात आहे पेढे नैवेद्याला.
इकडे बघा बोली.
तू अबोलीकडे पहिल्यांदा गेलाय का? हा नीट लाव, नीट लाव.
थांब घेते आई घेते.
लावला
त्याच्या कपड्याला काय लावलं?
ते हे लावलं होतं चंदनाचं, पण ते त्याने पुसून टाकलं. थांब पाहते. लावलं का?
हो बरोबर लागलंय.
लागलं?
हो राहू दे ना आता. हे
अरे सगळं पिना खराब करून ठेवलं तुम्हाला. सो गाईज चला एंट्री तर झाली आहे. आम्ही माऊलींना विचारलंय की किती वाजेपर्यंत आहे दर्शन, तर माऊली म्हणे दहा पर्यंत, पण आपलं दर्शन लवकरच होईल. किती मिनिटात येईल अप्पा?
अर्धा तास
बरोबर वीस मिनिटं म्हणायची होती, दहा मिनिटं एक्स्ट्रा म्हटलेस तू. असू दे. चला आता आपल्याला चप्पल काढायचे, पाय धुवायचे. आला, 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 आला. आणि आज आज आपण मेरे को एक सरप्राइज दिया है, तो मालूम क्या है?
काजलला दिलंय सरप्राईज. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. हे बा मी काजलला सरप्राईज दिला होता गजरा.
कर नंतर
चला पाय धुवून घेऊया.
बाकीचे
चला शंभूचे पण पाय धुवून घ्या.
अरे भाऊ माझं
पट्टिक मामा चला.
हे बघा, समाधी दर्शन पन्नास मिनिटं, श्रीमुख दर्शन दहा मिनिटं. चलो इथे जायचंय आपल्याला आता. इथे जाण्यासाठीची लाईन बघा, काही गर्दी नाही एवढी. आपा आपण किती दूर दूर पर्यंत उभं राहिलो इथे, काहीच गर्दी नाही, थोडीफार गर्दी आहे, पटकन होऊन जाईल दर्शन. वा, पोहोचलो इथपर्यंत आपण. काय
आम्ही आलोय मंदिरात. खूप गर्दी आहे, भयंकर गर्दी आहे, कारण पुढच्या हप्त्यामध्ये गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे ना. आज एकादशी आहे, शनिवार रविवारची सुट्टी.
आम्ही
शंभू,
पप्पा बघ, पप्पाकडे बघ, मागे मागे बघ.
अ शंभू, अह.
हा हे बघ ते, ऐ, इकडे बघा रे,
आता आमचं दर्शन झालेलं आहे छानपैकी. अबोली प्रतीक आले का?
तो दिसत नाही ना. आले आले बाबू, हाय करा.
दर्शन खूप छान झालं. एकादशीमुळे गर्दी होती. आता पादुकांचं दर्शन घेऊ आणि मग घरी जाऊ. एक तास लिहिला होता पण वीस मिनिटामध्ये दर्शन झालं.
अवघ्या वीस मिनिटात. तुला मी म्हटलं ना, तू दहा मिनिटं एक्स्ट्रा सांगतोय, वीस मिनिटात होईल दर्शन.
वीस मिनिटात. हो.
चला शकते ना
तुम्हाला काढायचा आहे का तुमचा?
वा आणि वा, काय छान सुंदर दर्शन झालं.
हा आता खूपच सुंदर. आणि तुम्हाला सांगायचंय, शंभूला मी एक नॉर्मल प्रश्न विचारत असते की आजचा वार आहे, त्याला आज विचारता, आज शनिवार आहे, महाराजांनी कुठल्या रंगाचा फेटा बांधला असेल? म्हणजे त्याला मी ऑप्शन दिले होते ऑरेंज, पिंक, येलो. शंभूने तिघही वेळा फक्त ऑरेंजच उत्तर दिले आणि आज खरंच महाराजांनी ऑरेंज कलरचाच फेटा बांधलेला होता.
हो का रे? कोणता कलर होता आज बाबू?
शंभू, महाराजांचा फेटा कोणत्या रंगाचा होता?
कधी कंटेंट देणार नाही तू?
बाबू चला चला, दर्शन झालेलं आहे छान. आणि आता आम्ही जातोय जेवायला. उशीर होऊन गेला आम्हाला, काय म्हणतात प्रसादाला जे आहे तिथे काही प्रसाद मिळणार नाहीये. आप्पाने सरप्राईज दिलेलं बघितलं का? सुंदर गजरा दिलाय आप्पाने आज. आणि सो आज इतकी गर्दी होती, असं वाटायचं आपली उंची हवी होती अजून, की आपल्याला पटकन महाराज दिसले असते. आज इतक्या गर्दीमुळे ना जरा त्यांनी घाईघाई केली. मग आम्ही असा विचार केला की उद्या पुन्हा आपण येऊ आणि निवांत महाराजांचं दर्शन घेऊया. सो चले चला चला बाबा, जशी गाडी यायला वेळ आहे तसं आम्ही आपलं टेकवून घेतलं.
गा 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 गा.
छान हं, छान, खूप छान. हे बघ, हा असं केलं प्रतीक मामाने. कसं केलं? बसू दे आता आपण इकडे.
सरक इकडे थांबा.
आईकडे सरक, बसू दे तिला. बसा.
बतली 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 बतली.
अगं बाई, प्रतीक मामाने शूज घालून दिले. चला चल सोनू. ओ ओय, अप अँड डाऊन. ते पप्पा रागवतील. ही पप्पा आले. अरे पप्पा आले गाडी घेऊन. सोनू चढ वरती. आपा भाऊला घे.
गाई दादा लावला का?
नाही, मी लावलो.
दादाने लावला का?
चला
आमचं दर्शन झालं. आता आलोय आम्ही हॉटेल नंदन, लावून घ्यायला खिशाला चंदन. <laughs> जेवायला आलेलो आहे आम्ही. जेवण झाल्यावर चंदन लागणारच आहे. चला पर म्हणजे काही परवडलं तसं.
काय चांगलं करू.
चला.
चला, आमचं जेवण आमचं आमचं जेवण झालेलं आहे छानपैकी.
पैसा जेवण चांगलं पाहिजे.
आम्ही इतकं मशगूल होतो जेवणात की आम्ही काय जेवलो.
काय जेवलो ते सुद्धा तुम्हाला दाखवता आला नाही. तुम्ही समजून घ्या. आम्ही पनीर बटर मसाला खाल्लाय.
पनीर प्रतीक असताना
आम्हाला एवढी भूक लागली होती की दहा मिनिटात जेवलो आम्ही.
हा, दहा मिनिटात जेवलो बराबर.
आणि कोणाचच कोणाशी बोलायचं नव्हतं कोणाला, फक्त येऊ द्या येऊ द्या होतं आज.
आणि शंभूने दूध पोळी खाल्ली आहे ना, शंभूने दूध पोळी खाल्ली.
पेट पूजा ओनली.
दुधी पोळी खाल्ली आज.
विचारायला मिळाली नाही तर बऱ्याचदा हॉटेलमध्ये गेलं की शंभूच्या हाल होतात, पण मिळाली.
काय ना काय ना आपलं काही नाही.
नाही रे, तो पाहतो पोलीस कार आली का, Ambulance की पोलीस कार आहे, काहीच नव्हतं.
Police car, police car. चला आता आम्ही चाललोय ॲम्ब्युलन्स. आता आम्ही चाललोय रूमवरती. चला आता जाऊया आणि झोपूया.
चला.
सो गाईज, आता आम्ही आलेलो आहोत. खूप छान आमचं दर्शन झालं. आज एकादशी होती म्हणून आणखीनच सुंदर असं दर्शन झालंय. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.